वसईतील एका वीज ग्राहकाला चक्क ऐंशी कोटी रुपयांचं वीज देयक महावितरणने पाठवले. याबाबत महावितरणकडे विचारणा केली असता वीज देयकाची दुरुस्ती केली जाईल अशी सारवासारव करण्यात आली आहे. वसई विरारमधील ग्राहकांना आवाजावी वीज देयक येत असतात. वसई पश्चिमेला निर्मळ येथील नाईक कुटुंबाची भाताची गिरणी आहे. सामान्य अशा नाईक कुटुंबाला इतकं मोठं बिल पाठवण्यामागचं कारण काय? त्यांना दर महिना सरासरी पन्नास ते साठ हजार वीज देयक येतात. सोमवारी संध्याकाळी नाईक कुटुंबाला महावितरणने वीज देयक पाठवले. त्यावरील एकोणऐंशी कोटी चौदा लाख सोळा हजार रुपयाचा हा आकडा पाहून त्यांचा घशाला कोरड पडली आहे. माझे पती गणपत यांचे निधन महि तीन महिन्यांपूर्वी झाले. घरात आधीच ताणतणाव असताना महावितरणने त्यात आणखी भर घातल्याची खंत प्रतिभा नाईक, घराची मालकीण, यांनी व्यक्त केलंय. चुकीचे वीज देयक पाठवले गेले आहे. दुरुस्ती करून योग्य ते वीज देयक ग्राहकाला दिले जाईल असं महावितरणच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तर आता सामान्य नागरिकाला हजारांमध्ये वीज बिल येणं हे साधारण होतंच, मात्र आता ह्याच समस्येवर निपटेना तोवर आता कोटींमध्ये वीज बिल यायला लागले. वसईमध्ये आता महावितरणच्या समस्या अधिकाधिक वाढत असल्या तरी पण सरकार यावर अजूनही ठाम पाऊल उचलताना दिसत नाहीये.
मी सांगितलं माझं वय एक्याऐंशी आहे, एक कोटी वाढून एक्याऐंशी वर्षाला एक लाख एक कोटी बरं झालं होतं, तर ऐंशी ऐंशी कोटी दिले. मला पहिलं वाटलं आठ लाख असतील, नंतर आठ कोटी असतील, तसं संध्याकाळी मला ऐंशी कोटी, मला एकदम घाम पडलं, मी खरोखर चक्कर आली, मी घाबरलो.
हम्म.
हां, कारण एवढं बिल म्हणजे कशाबद्दल आला? काय पालघर जिल्ह्याचं मला एकट्याला आलं का काय केलं? एवढं बिल कसं येणार? हीच बीज, बाकी काय नाही, ते काय वाढत आहे, चुकून काय त्यांचं झालं असेल ते येऊन दुरुस्त करून गेले आता.
महावितरणकडून दुरुस्ती झालेली आहे, पण ऐंशी कोटींची फेरबदल आता वसईमध्ये अशा खूप घटना घडत आहेत, तर आता तुमच्यासोबत देखील असं झालंय, तर ह्यावर काय म्हणाल?
हां हां सा बरोबर, हां, असं व्हायला पाहिजे नको. त्या सावध येऊन सगळं व्यवस्थित बघायला पाहिजे. ऑफिसला पगार घेता, काम करता, व्यवस्थित काम करून द्या ना. असं कुठं कोण लोकांना त्रास देता?
हम्म.
त्यांची पण जबाबदारी आहे का नाही? मग ते दुसरं काय जास्त बोलायचं नाही, काय बोलून फायदा आहे?
महावितरणच्या हलगर्जीपणामुळे काही
का ते झालं ते मग नाही. काल मला काय झालं असेल जबाबदार कोण राहिला असता?
हम्म.
मी कोसळलो, खाली पडलो तेव्हा काय झालं असतं तर त्याला इलाज काय? आता त्यांचं चुकून झालं आहे, माफी मागितली, चुकला आहे, सगळा विषय संपला. स्वतः साहेबच येऊन गेला, तुम्ही बघितलं ना.
हम्म. तर वसई ऐंशी कोटी बिलाची आता व्हायरल स्टोरी झाल्यानंतर महावितरण अधिकाऱ्यांनी स्वतः येऊन गणपत नाईक यांच्या घरी बिलाची दुरुस्ती केली आहे. तसंच हे बिल चुकून गेलेलं, तसंच प्रिंटिंग मिस्टेकमुळे हे बिल असं झालं आणि त्याच्यानंतर हे बिल आपोआप व्हायरल झालं असं महावितरण अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. याचबरोबर गणपत नाईक यांनी देखील आता ह्या चुकीमध्ये त्यांना माफी देखील दिलेली आहे. महावितरणकडून चूक झाल्यामुळे आता हे बिल व्हायरल झालं, तसंच आता त्याची दुरुस्ती देखील महावितरण अधिकाऱ्यांनी लगेच.
गिरणी मालकाला ऐंशी कोटींचं बिल पाठवण्यात आलेलं, काय संपूर्ण प्रकार आहे?
सर, ते गिरणी मालक जे सतीश गणपत नाईक आहे ना, त्यांचं एजन्सी जी आमची रिडिंग घेते त्या एजन्सीचं रिडिंग चुकीचं झालं.
हं. हं.
जिथे त्यांना पॉईंट टाकायचं होतं तिथे त्यांनी शून्य टाकलं हा, आणि ते त्याचं जे करंट रिडिंग ते नाईन डिजिटचं झालं.
हं.
त्याच्यामुळे त्याला ते ऐंशी कोटीचं बिल देण्यात आलेलं आहे. पण त्या एजन्सीला आपण इन्स्ट्रक्शन दिले होते की ते बिल त्या ग्राहकापर्यंत द्यायचं नाही, कारण आमची त्याचं रिरन म्हणजे त्या बिलला करेक्ट करायची प्रोसिजर चालू होती. पण त्यांच्या काही मिस्टेकमुळे ते ग्राहकांना बिल पोहोचून गेलं. पण मीनवाईल आमचं बिल करेक्टसुद्धा केलं आम्ही त्यांना आणि आता करेक्टेड बिल आम्ही त्या ग्राहकांना पोहोचवलेलं सुद्धा आहे. मी आता त्यांच्या घरीच उभं आहे, त्यांना ते बिल करेक्शन करून मी दिलेसुद्धा आहे.